बॉलिवूड, जिथे ग्लॅमर, स्टारडम आणि ड्रामा यांची कधीच कमतरता नसते, तिथे एक काळ असा होता जेव्हा या झगमगीत दुनियेच्या मागे अंडरवर्ल्डचा काळा सावट होता. आणि या सावटाखाली एक नाव खूप चर्चेत आलं, माधुरी दीक्षित. होय, ती धकधक गर्ल जी लाखो चाहत्यांच्या हृदयावर राज्य करते. तिचं नाव अंडरवर्ल्डचा कुख्यात डॉन दाऊद इब्राहिमशी जोडलं गेलं. खरं की खोटं? अफवा की सत्य? माधुरी खरंच दाऊदच्या जाळ्यात अडकली होती का, की ही फक्त मीडियाची मसालेदार स्टोरी आहे? चला, या रहस्यमय गोष्टीचा पडदा उघडूया आणि सत्याचा शोध घेऊया. पण एक सांगतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यातले काही किस्से तुम्हाला थक्क करतील. तर तयार आहात का? तर चला सुरू करूया. बॉलिवूड नावातच जादू आहे, पण ही चमचमती दुनिया नेहमीच स्वच्छ आणि पवित्र नव्हती. 80-90च्या दशकात बॉलिवूडवर अंडरवर्ल्डचा मोठा प्रभाव होता. हाजी मस्तान, करीम लाला आणि नंतर दाऊद इब्राहिम सारख्या डॉन्सनी बॉलिवूडच्या गल्लीबोळात आपला दबदबा निर्माण केला होता. सिनेमांच्या फायनान्सिंगपासून ते स्टारच्या करिअरपर्यंत अंडरवर्ल्डचा हात सगळीकडे होता. असं म्हणतात की अनेक मोठ्या सिनेमांमध्ये अंडरवर्ल्डचा पैसा गुंतवणूक म्हणून गुंतवला असायचा आणि ज्या स्टार्सनी या डॉन्सना साथ दिली त्यांचं करिअर चमकलं, तर ज्यांनी नकार दिला त्यांचं करिअर उद्ध्वस्त झालं. या काळात अनेक हिरोईन्सच्या नावावर अंडरवर्ल्डशी संबंध जोडले गेले. मंदाकिनी, मोनिका बेदी यांसारख्या अभिनेत्रींच्या नावांशी अंडरवर्ल्डच्या डॉन्सची नावं जोडली गेली. पण जेव्हा माधुरी दीक्षितचं नाव दाऊद इब्राहिमशी जोडलं गेलं तेव्हा सगळ्यांना धक्का बसला. कारण माधुरी ही ती अभिनेत्री होती जी तिच्या सौंदर्य, अभिनय आणि धकधक अदांसाठी ओळखली जायची. ती अशा वादात अडकेल यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. दाऊद इब्राहिम एक असं नाव ज्याने फक्त मुंबईच नव्हे तर संपूर्ण देशाला हादरवलं. हाजी मस्तानच्या पावलावर पाऊल ठेवून दाऊदने अंडरवर्ल्डचं साम्राज्य उभं केलं. पण त्याची खरी आवड होती ती क्रिकेट आणि बॉलिवूडमध्ये. असं म्हणतात की दाऊदला बॉलिवूडचं प्रचंड आकर्षण होतं. तो दुबईत भव्य पार्ट्या आयोजित करायचा, जिथे बॉलिवूडचे मोठमोठे स्टार्स आणि हिरोईन्स हजर असायचा. या पार्ट्यांमध्ये ग्लॅमर आणि पॉवर यांचा अनोखा संगम असायचा. दाऊदला ज्या हिरोईन आवडायच्या तिला त्याच्या दरबारात हजर राहावं लागायचं आणि जर कोणी नकार दिला तर तिचं करिअर धोक्यात यायचं. अशा अनेक कहाण्या बॉलिवूडच्या गल्लीतून समोर आल्या. मंदाकिनीच्या राम तेरी गंगा मैली सिनेमानंतर तिचं नाव दाऊदशी जोडलं गेलं. तिचं दाऊदसोबतचे फोटोही आजही त्या काळात गडद सावलीची आठवण करून देतात. पण जेव्हा माधुरी दीक्षितचं नाव या गडद दुनियेशी जोडलं गेलं तेव्हा अनेकांना प्रश्न पडला, खरंच माधुरीसारखी अभिनेत्री अंडरवर्ल्डच्या जाळ्यात अडकली असेल का? 1980 आणि 90च्या दशकात माधुरी दीक्षित बॉलिवूडची क्वीन होती. तिच्या सौंदर्याने, तिच्या नृत्याने आणि तिच्या अभिनयाने लाखो लोकांना वेड लावलं होतं. तेजाबमधील तिची 1 2 3 गाण्याची धमाल, रामनकलमधील तिची सोज्वळ भूमिका, दिलमधला तो रोमॅन्टिक अंदाज आणि साजनमधील तिची भावनिकता यामुळे ती बॉलिवूडची नंबर 1 हिरोईन बनली. आणि मग आला खलनायक, ज्याने तिच्या करिअरला नवी उंची दिलं. चोली के पीछे क्या है या गाण्याने तर सगळ्या देशाला वेड लावून सोडलं.
माधुरीच्या या यशस्वी कारकिर्दीने तिला स्टार बनवलं, पण याच यशामुळे ती अंडरवर्ल्डच्या नजरेतही आली. असं म्हणतात की दाऊद इब्राहिमचं मन माधुरीच्या या धकधक अदांवर लट्टू झालं. पण प्रश्न असा आहे की माधुरीने दाऊदच्या या आकर्षणाला कसं हाताळलं? ती खरंच त्याच्या जाळ्यात अडकली की तिने आपली प्रतिमा स्वच्छ ठेवली? आता खरी गोष्ट इथूनच रंजक होते. असं म्हणतात की दाऊदने माधुरीला दुबईतल्या त्याच्या एका हाय प्रोफाईल पार्टीत बोलावलं. त्या काळात दाऊदच्या पार्ट्या म्हणजे बॉलिवूड आणि अंडरवर्ल्डच्या मिळण्याजुळण्याचं ठिकाण होतं. पण माधुरीने काय केलं? तिने दाऊदच्या या आमंत्रणाला स्पष्ट नकार दिला. होय, तिने थेट डॉनला नाही म्हटलं. पण इथेच कहाणीला ट्विस्ट येतो. काही लोकांचं म्हणणं आहे की माधुरीच्या या नकारामुळे तिचं करिअर धोक्यात आलं. दाऊदच्या दबावामुळे बॉलिवूडमधील अनेक दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी तिला सिनेमात घ्यायला घाबरू लागले. तिच्या हातातून प्रोजेक्ट निसटायला लागले. आणि मग असंही बोललं जातं की करिअर वाचवण्यासाठी माधुरीला शेवटी दाऊदपुढे झुकावं लागलं. ती दुबईत गेली, दाऊदला भेटली आणि त्यानंतरच तिचं करिअर पुन्हा रुळावर आलं. पण ही कहाणी खरी आहे का, की ही फक्त मीडियाने उडवलेली अफवा आहे? यावर अजूनही संशय आणि शंका आहेच. चला या गोष्टीच्या मुळाशी जाऊया. माधुरी आणि दाऊद यांच्यात खरंच काही कनेक्शन होतं का? याचा ठोस पुरावा आहे का? माझ्या रिसर्चनुसार माधुरी दीक्षित आणि दाऊद इब्राहिम यांच्यात कोणताही प्रत्यक्ष संबंध असल्याचा कोणताही पुरावा नाही. त्या काळात मीडियात खूप चर्चा झाल्या, पण त्या फक्त अफवाच होत्या. माधुरीने नेहमी आपली प्रतिमा स्वच्छ ठेवली. तिच्या करिअरमध्ये कधीही असा काळ आला नाही की तिला काम मिळणं बंद झालं. उलट तिचे सिनेमे सातत्याने हिट होत होते. खलनायक नंतर तिने हम आपके है कौन, दिल तो पागल है यासारखे सुपरहिट सिनेमे दिले. मग प्रश्न असा आहे की या अफवा कशा सुरू झाल्या? याचं उत्तर आहे मीडियाची मसालेदार भूक. त्या काळात भारत आणि पाकिस्तानात दोन्ही देशांची मीडिया सनसनाटी बातम्यांसाठी प्रसिद्ध होती आणि माधुरी लेलो दाऊद देदो हा जुमला तर पाकिस्तानी मीडियात खूपच फेमस झाला होता. पण यात सत्याचा लवलेशही नव्हता. माधुरीच्या वादाची तुलना जर मंदाकिनीच्या कहाणीशी केली तर काही गोष्टी स्पष्ट होतात. मंदाकिनीचा राम तेरी गंगा मैली हा सिनेमा सुपरहिट झाला, पण त्यानंतरच तिचं नाव दाऊदशी जोडले गेलं. तिचे दाऊदसोबतचे फोटो आणि तिच्या करिअरचा अचानक अंत यामुळे तिच्यावर अंडरवर्ल्डचा डाग लागला. पण माधुरीच्या बाबतीत असं काही घडलं नाही. तिचं करिअर नेहमीच बुलंद राहिलं. तिने कधीही दाऊदशी संबंध असा कोणताही फोटो किंवा पुरावा समोर येऊ दिला नाही. याचं कारण काय? काहींचं म्हणणं आहे की माधुरीने आपलं करिअर आणि प्रतिमा यांच्याशी कधीही तडजोड केली नाही. तिने दाऊदच्या आमंत्रणाला स्पष्ट नकार दिला आणि तरीही आपलं करिअर यशस्वी ठेवलं. हीच तिची खरी ताकद होती. 90च्या दशकाच्या शेवटी आणि 2000च्या सुरुवातीला अंडरवर्ल्डचा बॉलिवूडवरील प्रभाव हळूहळू कमी होऊ लागला. दाऊद इब्राहिम भारतातून पळून गेला आणि त्याचा प्रभाव कमी झाला. बॉलिवूडही अधिक प्रोफेशनल आणि कॉर्पोरेट स्वरूपात बदललं. पण या काळात ज्या हिरोईन्सवर अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचा डाग लागला त्यांना आपली प्रतिमा स्वच्छ करणं कठीण गेलं. माधुरी मात्र यातून सही सलामत बाहेर पडली. तिच्या करिअरला कधीही खंड पडला नाही.
ती नेहमीच आपल्या अभिनयाने आणि सौंदर्याने चाहत्यांच्या मनावर राज्य करत राहिली. पण तरीही आजही काही लोक या अफवांवर विश्वास ठेवतात. त्यांचं म्हणणं आहे की माधुरीने दाऊदशी काहीतरी डील केली होती, ज्यामुळे तिचं करिअर वाचलं, पण याचा कोणताही ठोस पुरावा नाही. तर मित्रांनो, ही होती माधुरी दीक्षित आणि दाऊद इब्राहिम यांच्याशी जोडलेल्या गेलेल्या अफवांची कहाणी. माझ्या मते ही फक्त एक मसालेदार अफवा होती, ज्याला मीडियाने हवा दिली. माधुरी दीक्षित ही ती अभिनेत्री आहे जिने आपल्या मेहनतीने आणि टॅलेंटने बॉलिवूडमध्ये आपलं स्थान निर्माण केलं. तिने कधीही आपल्या प्रतिमेशी तडजोड केली नाही. पण तुम्ही याबद्दल काय विचार करता? माधुरी खरंच दाऊदला भेटली असेल का, की ही सगळी फक्त मीडियाची करामत आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे सेफ.